राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावर योजनांचा धडाका लावलाय. या सरकारची लाडकी बहीण, वयोश्री या योजना चांगल्याच लोकप्रिय झाल्या. आता मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना ही लोकप्रिय होत आहे. आज आपण याच योजनेचे फायदे, पात्रता आणि निकष याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. Bharat देशात विविध पंथांचे अनुयायी वास्तव्यास आहे. तसेच महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्ती मार्गाची परंपरा आहे. ज्येष्ठ नागरिकांना देशातील तीर्थस्थळांना जाऊन आध्यात्मिक पातळी गाठणं सुकर व्हावं यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठांना त्यांचं वय साठ वर्ष किंवा त्याहून अधिक आहे अशा नागरिकांना राज्य आणि भारतातील तीर्थस्थळांना मोफत भेटीची, दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली. वयोश्री योजना या तीर्थदर्शन योजना या योजनांचा अर्ज भरण्यासाठी सुविधा ही गाव पातळीवर करण्यात आली आहे. तसेच या योजनांचा लाभ घेण्यासाठी वैद्यकीय तपासणी करणं ही पूर्व अट आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वैद्यकीय तपासणीसाठी विशेष शिबिरांचं आयोजन करून वैद्यकीय दृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र या नागरिकांना देण्यात येणार आहे. आता या योजनेच्या पात्रतेचे निकष पाहूयात. वयोमर्यादा साठ वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. आता या योजनेसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची लिस्ट पाहूयात. आता आवश्यक कागदपत्रे काय लागतील ते पाहूयात. अर्जदाराचं आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबत अर्जदाराचं अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, अर्जदाराचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक चालेल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न अडीच लाख रुपयांपर्यंत असणं गरजेचं आहे. प्राधान्य कुटुंब योजना किंवा वार्षिक उत्पन्न अडीच लक्ष रुपयांच्या आत असलेले मात्र प्राधान्य कुटुंब नसलेले शिधापत्रिका धारक, शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या शारीरिक दृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असण्याचे अर्जदाराचे मूळ वैद्यकीय प्रमाणपत्र. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.